संगमनेर महाविद्यालयाने पुसले पाथर्डीतील पूरग्रस्तांचे अश्रू. संगमनेर महाविद्यालयाकडून बाबूजी आव्हाड महाविद्यालय पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथील पूरग्रस्त कुटुंबातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, कपडे व आर्थिक मदत. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. महाराष्ट्रात आलेल्या पूरस्थितीमुळे पाथर्डी परिसरातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक व कौटुंबिक पातळीवर वैयक्तिक नुकसान झाले. याचा विचार करून शिक्षण संचालनालय उच्च शिक्षण महाराष्ट्र राज्य यांनी पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना सहाय्य करण्यासाठी संगमनेर महाविद्यालयास बाबूजी आव्हाड महाविद्यालय पाथर्डी या महाविद्यालयाची जबाबदारी दिली होती. शासनाच्या निर्देशानुसार या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, नवीन कपडे, आर्थिक मदत देण्याचे आवाहन करण्यात आले होते. या संदर्भात शिक्षण प्रसारक संस्थेच्या संगमनेर नगरपालिका कला दाज मालपाणी वाणिज्य व बना सारडा विज्ञान महाविद्यालय संगमनेर यांनी बाबूजी आव्हाड महाविद्यालय पाथर्डी यांच्याशी संपर्क साधून पुरामुळे ज्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक व कौटुंबिक पातळीवर वैयक्तिक नुकसान झाले आहे याची माहिती घेतली. पुरामुळे नुकसान झालेल्या एकावन्न विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व दीपावलीची मदत करण्यात आली. विद्यार्थ्यांना दिलेल्या किटमध्ये school bag, college notebook, pen, pencil, परीक्षा पॅड, पाणी बॉटल, ड्रेस मटेरियल, पणत्या, आकाशकंदील, रांगोळी, दीपावली फराळ, कपड्यांची शिलाई व किरकोळ खर्चासाठी रोख रक्कम अशी एका किटची किंमत तीन हजार रुपये असून एकूण एक लाख साठ हजार रुपये इतक्या किमतीच्या वस्तूंचे वाटप करण्यात आले. प्राचार्य प्रो डॉक्टर अरुण गायकवाड यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितले की ही मदत आपल्या नुकसानीच्या प्रमाणात अल्प असली तरी ती आपल्यासोबत असलेल्या आपुलकीची, सहवेदनेची आणि विश्वासाची निशाणी आहे. आपण शिक्षणाच्या माध्यमातून हे संकट पार करून उज्ज्वल भविष्य घडवाल असा आम्हाला ठाम विश्वास आहे. शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजय मालपाणी यांनी दृकश्राव्य माध्यमातून संवाद साधत उपस्थितांना संबोधित केले व दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. पूरग्रस्त विद्यार्थ्यांना साहित्य वितरणाचा कार्यक्रम बाबूजी आव्हाड महाविद्यालय पाथर्डी येथे संपन्न झाला. या कार्यक्रमात संगमनेर महाविद्यालयाचे प्राचार्य प्रो डॉक्टर अनुल गाय अरुण गायकवाड, आव्हाड महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बबन चौरे, माजी प्राचार्य डॉक्टर जी पी ढाकणे, विद्यार्थी विकास मंडळाचे मा अहिल्यानगर जिल्हा समन्वयक डॉक्टर प्रताप फलफले, भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर रवींद्र गायकवाड, आव्हाड महाविद्यालयाचे रायसो कार्यक्रम अधिकारी डॉक्टर अरुण राख, आनंद घोंगडे, डॉक्टर वैशाली आहेर आदी मान्यवर उपस्थित होते. संगमनेर महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आजी माजी विद्यार्थी, दानशूर नागरिक यांनी स्वेच्छेने व स्वयंस्फूर्तीने सढळ हाताने केलेल्या मदतीन मदतीतून पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व दीपावली साहित्याची मदत करणे शक्य झाले.
निधी संकलनामध्ये राष्ट्रीय सेवा योजना कक्षाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर वसंत खरात, कार्यालयीन कर्मचारी श्री योगेश कटके, श्री रामनाथ खोटवळ, श्री नरेंद्र जेधे, रायसो स्वयंसेवक सिद्धार्थ जाधव, ओम तनपुरे, पल्लवी आरोटे, ओम जोरवेकर, ईश्वरी आगलावे, सत्वशिला धराडे यांनी परिश्रम घेतले.